नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अमेरिकेतल्या ओर्लँडो हल्ल्यातल्या मृतांचा आकडा पन्नासवर, हल्ल्याची जबाबदारी इसिसनं स्वीकारली. दहशतवादाला कुठल्याही सीमारेषा नसतात, सामुदायिक प्रयत्नातून दहशतवादाचं उच्चाटन करण्याची गरज राष्ट्रपतींकडून व्यक्त. भाजपा राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत देशाच्या अर्थव्यवस्थेविषयीचा ठराव मंजूर. सरकारच्या प्रयत्नांमुळे गरिबांच्या जीवनमानात बदल घडवण्याचा विश्वास ठरावातून व्यक्त. अलाहाबाद इथं सुरू असलेल्या भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीला आज पंतप्रधान करणार मार्गदर्शन. झिम्बाब्वे विरुद्धच्या दुसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण करण्याचा भारताचा निर्णय. भारतीय माऱ्यासमोर झिम्बाब्वेची फलंदाजी कोसळली. आणि अनुकूल परिस्थिती नसल्यामुळे राज्यात मान्सूनचं आगमन लांबणीवर, हवामान विभागाची माहिती. आणि आता सविस्तर वृत्त. अमेरिकेत फ्लोरिडा इथल्या ओर्लँडोमध्ये एका नाईट क्लबमध्ये झालेल्या अंदाधुंद गोळीबारात पन्नास जण मृत्युमुखी पडले असून त्रेपन्न जण जखमी झाले आहेत. मृतांची संख्या वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ओर्लँडो पोलिसांनी केलेल्या कारवाईत गोळीबार करणारा बंदूकधारी ठार झाला आहे. त्याची ओळख पटली असून ओमर मतीन असं या हल्लेखोराचं नाव आहे. तो अमेरिकेचाच नागरिक आहे. हल्ल्याच्या वेळी त्यानंच दूरध्वनीवरून स्वतःचं नाव सांगितल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या दहशतवादी हल्ल्याची जबाबदारी इसिसनं स्वीकारली आहे. या संदर्भात पोलीस तपास करत आहेत. या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ओर्लँडोमध्ये आणीबाणी घोषित करण्यात आली आहे. राष्ट्रपती प्रणब मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. दहशतवादाला कुठल्याही सीमारेषा नाहीत. नागरी जगतातून सामुदायिक प्रयत्नातूनच त्याचं समूळ उच्चाटन झालं पाहिजे, असं राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी म्हटलं आहे. ते घाना इथं बोलत होते. घानाचे राष्ट्राध्यक्ष जॉन द्रमानी महामा यांनी राष्ट्रपती मुखर्जी यांच्यासाठी मेजवानीचं आयोजन केलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. भारत गेल्या दशकांपासून दहशतवादाचा सामना करत असून या संदर्भात घानाची चिंता समजू शकतो असं सांगून दहशतवादाविरुद्धच्या लढ्यात भारताचा घानाला भक्कम पाठिंबा असल्याचं राष्ट्रपती म्हणाले. योग्य संधी उपलब्ध झाल्या तर भारतीय कंपन्या घानामध्ये गुंतवणूक वाढवू शकतील असंही मुखर्जी यांनी यावेळी सांगितलं. घानाला भेट देणारे मुखर्जी पहिले भारतीय राष्ट्रपती आहेत.
भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची दोन दिवसांची बैठक अलाहाबाद इथं सुरू आहे. पक्षाध्यक्ष अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली सुरू असलेल्या या बैठकीत आज दुसऱ्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी मार्गदर्शन करणार आहेत. या बैठकीनंतर नरेंद्र मोदी एका जाहीर सभेलाही संबोधित करतील. कालपासून सुरू झालेल्या या कार्यकारिणी बैठकीत देशाच्या अर्थव्यवस्थेविषयीचा ठराव मंजूर करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारचे व्यापक आणि निरंतर प्रयत्न तसंच विवेकी धोरण याचा सकारात्मक परिणाम देशाच्या अर्थव्यवस्थेवर झाला असून त्यामुळे गरिबांच्या जीवनमानात बदल होईल असा विश्वास या ठरावातून व्यक्त करण्यात आला आहे. आजही या बैठकीत राजकीय आणि परराष्ट्र व्यवहार धोरणासंबंधीचे ठराव मंजूर करण्यात येणार आहेत. कार्यकारिणी बैठकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय रस्ते वाहतूक आणि जलवाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी पत्रकारांशी संवाद साधला. केंद्र सरकारनं गेल्या दोन वर्षात विकासाला चालना देणाऱ्या योजना कार्यान्वित केल्या. त्याचप्रमाणे रस्ते आणि रेल्वेसारख्या पायाभूत सुविधांच्या विकासाला सरकारचं प्राधान्य असल्याचं गडकरी यांनी यावेळी सांगितलं. ग्रामीण आणि कृषी विकासासोबतच उद्योगांनाही केंद्र सरकारनं चालना दिली असं ते म्हणाले.
उसके परिणामों को भी मिलने की शुरुआत हुई है. विशेष रूप से पूरे दुनिया में इकोनॉमिक क्राइसिस अनेक देशों में चल रहा है और ग्लोबल इकोनॉमी एक बहुत बड़े दबाव में है. ऐसे स्थिति में हमारे प्रधानमंत्री जी के नेतृत्व में जो आर्थिक नीतियों को हमने इंप्लीमेंट किया है, उसमें भारत देश दुनिया का फास्टेस्ट ग्रोइंग इकोनॉमी के रूप में आज सिद्ध हुआ है.
चारा घोटाळ्याप्रकरणी राष्ट्रीय जनता दलाचे प्रमुख लालू प्रसाद यादव आज रांचीमधल्या सीबीआय न्यायालयासमोर हजर झाले. यादव यांच्याबरोबर या घोटाळ्यातले इतर आरोपीही आज न्यायालयासमोर हजर झाले. चारा घोटाळ्याशी संबंधित आरोपींविरोधात न्यायालयानं दोन जूनला समन्स बजावलं होतं. उडता पंजाब चित्रपटासंदर्भात मुंबई उच्च न्यायालयात आज दुपारी सुनावणी होणं अपेक्षित आहे. या चित्रपटाला तेरा कटसह चित्रपट परिनिरीक्षण मंडळानं अर्थात सेन्सॉर बोर्डानं ए प्रमाणपत्र दिलं आहे. एका तुकडीनं या चित्रपटाचं परीक्षण केलं असून तेरा ठिकाणी कात्री लावून ए प्रमाणपत्रानिशी चित्रपट प्रदर्शित करायला परवानगी देण्यात आली आहे, अशी माहिती सेन्सॉर बोर्डाचे अध्यक्ष पहलाज निहलानी यांनी दिली आहे.
नौ लोगों ने देख के पिक्चर समझ के पास की गई है और जो शब्दों का मतलब सब्जेक्ट टू जो हमने कट्स दिए हैं उनको तेरह कट्स दिए हैं और तेरह कट्स के साथ जो जो उसमें शब्द आए हैं उसके अंदर वो पास हुई है.
अभिषेक चौबे दिग्दर्शित आणि फॅन्टम फिल्मची निर्मिती असलेला हा चित्रपट येत्या सतरा जूनला प्रदर्शित होत आहे. यापूर्वी या चित्रपटात बदल करण्याच्या मंडळाच्या प्रस्तावाला निर्मात्यांनी न्यायालयात आव्हान दिलं होतं. विविध बँकांचं नऊ हजार कोटी रुपयांचं कर्ज बुडवणाऱ्या उद्योगपती विजय मल्ल्या यांना फरार घोषित करावं या मागणीसाठी ईडी अर्थात सक्त वसुली संचालनालयानं न्यायालयात धाव घेतली आहे. यासंदर्भात ईडीनं विशेष न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेवर आज सुनावणी अपेक्षित आहे. विविध बँकांचं नऊ हजार कोटी रुपयांचं कर्ज बुडवल्याचा आरोप मल्ल्यांवर आहे. मल्ल्या यांच्या विरोधात अजामीनपात्र वॉरंटही जारी करण्यात आलं आहे. आयडीबीआय बँकेचं नऊशे कोटी रुपयांचं कर्ज बुडवल्याप्रकरणी ईडीनं मल्ल्यांच्या सुमारे चौदाशे कोटी रुपयांच्या संपत्तीवर टाच आणली आहे. जम्मू काश्मीरमधल्या कुलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यात तीन पोलीस जखमी झाले आहेत. दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबारामुळे पोलीस जखमी झाल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं आहे. या घटनेनंतर सुरक्षा दलानं संपूर्ण परिसर रिकामा करत शोध मोहीम सुरू केली आहे. भारतीय हवाई दलाचं मिग ट्वेंटी सेव्हन विमान आज राजस्थानातल्या जोधपूर इथं महावीरनगर परिसरात मोकळ्या जागेत कोसळलं. मात्र सुखरूपपणे बाहेर पडण्यात वैमानिकाला यश मिळालं. वैमानिकाचं दैनंदिन प्रशिक्षण सुरू असताना विमानात त्याला तांत्रिक बिघाड आढळला, त्यामुळे तत्काळ विमान उतरवण्याची परवानगी त्यानं मागितली. मात्र इंजिन पूर्णपणे निकामी होऊन ते कोसळलं. दुर्घटनेत एका घराचं नुकसान झालं आहे. या प्रकरणी चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. बीड जिल्ह्यात नेकनूर गावात दूषित पाण्यामुळे जुलाब आणि गॅस्ट्रोची लागण होऊन चार वर्षाच्या एका बालिकेचा मृत्यू झाला आहे, तर पंधरा जणांवर उपचार सुरू आहेत. गावातल्या सार्वजनिक विंधण विहिरींचं दूषित पाणी प्यायल्यानं हा प्रकार घडल्याचं बोललं जात आहे. ठाणे जिल्ह्यात खडवली इथं गॅस्ट्रोची लक्षणं दिसल्यानं जवळजवळ दीडशे जणांना विविध रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मासेमारीसाठी नदीच्या पाण्यात मिसळलेल्या रसायनांमुळे पाणी दूषित झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. मुरबाडचे आमदार किसन कथोरे यांनी ही माहिती दिली आहे. कांदा, गहू अशा पिकांची आधारभूत किंमत ठरवण्यासाठी केंद्र सरकारकडे राज्याकडून सतत पाठपुरावा सुरू असल्याची माहिती सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. ते काल नाशिक जिल्ह्यात दत्ताजी पाटील सहकारी बँकेच्या लासलगाव निफाड शाखेच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. कृषी पणन क्षेत्र बळकट करण्याच्या उद्देशानं नाशवंत पिकांसाठी शीतगृह सुविधेत वाढ करण्याची गरज असून सरकार त्यासाठी प्रयत्नशील असल्याचंही त्यांनी सांगितलं. यावेळी सहकार राज्यमंत्री दादाजी भुसे, बँकेचे अध्यक्ष नानासाहेब पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सहकारी बँकेनं एटीएम तसंच रोख रक्कम भरण्याची यंत्र उपलब्ध करून दिल्यामुळे आणि आरटीजीएस तसंच एनईएफटी अशा सुविधा दिल्यामुळे बँकेचा कारभार अधिक सुरळीत व्हायला मदत होईल असा विश्वास सहकार मंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. यामुळे सहकार क्षेत्राला चालना मिळेल असंही ते म्हणाले.
वारंवार आलेल्या नैसर्गिक संकटांमुळे शेतकऱ्याला सतत नापिकीचा सामना करावा लागतोय. रासायनिक खतं आणि फवारणी याचा खर्च उत्पन्नापेक्षा जास्त झाल्यामुळे शेतकऱ्याची आर्थिक परिस्थितीही खालावली आहे. यावर मात करण्यासाठी सेंद्रिय शेती नफ्याची ठरू शकते.
वाशिम जिल्ह्यातले अनसिंग इथले शेतकरी राजू इंगळे स्वतः सेंद्रिय शेती करतात आणि इतरांना सेंद्रिय खत उपलब्ध करून देतात. सेंद्रिय खतासाठी त्यांना कृषी खात्याकडून पन्नास टक्के अनुदानावर गांडूळ बीज उत्पादन युनिट देण्यात आलं. या युनिटच्या माध्यमातून निंबोळी पावडर, निंबोळी ढेप, निंबोळी अर्कतेल, होमीभास, जीवामृत या सगळ्या निविष्ठा तयार करून ते स्वतःच्या शेतात वापरतायत आणि जिल्ह्यातील शेतकऱ्यांना योग्य दरात उपलब्ध करून देतायत. राजू इंगळे एक हजार रुपये प्रति क्विंटल या भावानं गांडूळ खताची विक्री करतात. या युनिटच्या माध्यमातून रोजगारही उपलब्ध झालाय.
आपण पाहतो की लगतचा तीन वर्षाचा दुष्काळ आहे. आपले पैसे रासायनिक खतावर खर्च होतात आणि उत्पन्न अपेक्षित मिळत नाही. त्यासाठी आपला आर्थिक नुकसान होऊन आपल्यावर आर्थिक अडचणीत होतो. त्यासाठी मी शेतीला लागणाऱ्या निविष्ठा, सेंद्रिय निविष्ठा घरच्या घरी तयार करतो. गांडूळ खत, लिंबोळी अर्क, दशपर्णी, जीवामृत, व्हर्मिवास, की जेणेकरून आपला शेतीवर होणारा खर्च कमी होऊन आपल्याला अपेक्षित उत्पन्न मिळते.
राजूभाऊ इंगळे यांनी निंबोळी पेंड याच्या उत्पादनाबरोबरच शासनाने दिलेल्या गांडूळ खत प्रकल्पाचा खूप चांगला उपयोग केलेला आहे आणि ते या गांडूळ प्रकल्पातून उपलब्ध होणारा गांडूळ खत हे स्वतःही वापरत आहेत आणि स्वतःच्या एक्सटेन्शनच्या माध्यमातून जिल्ह्यातील आणि परिसरातील अनेक सेंद्रिय शेतीत इंटरेस्टेड असलेल्या शेतकऱ्यांना ते गांडूळ खत उपलब्ध करून देतात, व्हर्मिवॉश उपलब्ध करून देत आहेत, तसेच निंबोळी पेंड देखील उपलब्ध करून देत आहे.
सेंद्रिय शेतीसाठी एक ते दीड लाख रुपयांपर्यंत खर्च झाला असून साडेतीन लाख रुपयांचं उत्पन्न त्यांना मिळालं आहे. कमीत कमी खर्चात जास्त उत्पन्न मिळवण्याच्या दृष्टीनं आणि विषमुक्त उत्पन्न घेण्याच्या दृष्टीनं सेंद्रिय शेती फायद्याची ठरत आहे.
जलयुक्त शिवार योजनेचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन जालना जिल्ह्याचे पालकमंत्री बबनराव लोणीकर यांनी केलं आहे. मंठा तालुक्यातील पांगरी बुद्रुक इथं जलयुक्त शिवार अभियानांतर्गत एकोणसत्तर लाख रुपये खर्चाच्या कामांचं लोणीकर यांच्या हस्ते काल उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. प्रत्येक व्यक्तीनं एक झाड लावून पर्यावरणाचा समतोल साधावा असं आवाहनही लोणीकर यांनी यावेळी केलं. कोकणात चांगलं आर्थिक उत्पन्न मिळवून देणाऱ्या चंदनासारख्या झाडांची लागवड करणं शेतकऱ्यांच्या हिताचं आहे आणि कोकणात चंदनाची लागवड विकासाला चालना देऊ शकेल असं मत राज्यातले प्रसिद्ध चंदनतज्ज्ञ महेंद्र घागरे यांनी व्यक्त केलं.
राज्याच्या निसर्ग आणि सामाजिक पर्यावरण मंडळाच्या वतीनं काल चिपळूण इथं चंदन लागवड कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. या कार्यशाळेत चंदन लागवड कशी करावी, लागवडीची पूर्वतयारी, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आणि चांगल्या चंदन वाढीसाठी घ्यायची काळजी याविषयी विस्तृत माहिती देण्यात आली. यावेळी उपस्थित शेतकरी आणि पर्यावरण प्रेमींना चंदनाच्या रोपांचं वाटप करण्यात आलं.
या संपूर्ण पश्चिम घाटामध्ये प्रचंड प्रमाणात वृक्षतोड होते आणि ही वृक्षतोड कुठेतरी थांबवण्याची गरज आहे आणि ही थांबवण्यासाठी जनसहभाग हा वाढला पाहिजे. हा जनसहभाग वाढवल्यास वाढवण्यासाठी लोकांना वृक्षांची जतन करण्याची जी भूमिका आहे त्यामध्ये त्यामधून मिळणारा जो आपल्याला आपल्याला येणारा फायदा आहे या फायद्याची जाणीव करून देण्याची गरज आहे. आणि या निमित्ताने कॅश क्रॉप्स जी आहेत ती कॅश क्रॉप्स अधिकाधिक या कोकणामध्ये कशी आणता येतील या प्रयत्नांचा विचार करून चंदन लागवड कार्यशाळा आयोजित केली होती. आपलं झाड माझं झाड हे माझं झाड माझं आहे आणि ते मी जपलं पाहिजे, ते मी सांभाळलं पाहिजे याची ओढ माणसामध्ये निर्माण होईल यासाठी हे अभियान आहे.
महाबीज बियाणांचे दर वाढवून गेली चार वर्ष दुष्काळी परिस्थितीचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांना सरकारनं दुहेरी संकटात टाकलं आहे, असा आरोप विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केला. सोलापूर मंगळवेढा इथं शेतकरी मेळावा आणि बियाणं वाटप कार्यक्रमानंतर ते पत्रकारांशी बोलत होते.
आज यांनी बी बियाणं महाबीजचं एवढे किमती अवाच्या सव्वा करून ठेवल्यात की उद्या चालून शेतकरी ते बी बियाणं महाबीजचं घेऊ शकत नाही. मग कुठल्या तरी आलतू फालतू कंपनीचं घ्यायचं, पेरणी करायची आणि पेरणीमधून पुन्हा जे उगवायचंय ते सुद्धा उगवायचं नाही. अशा परिस्थितीत दुहेरी अडचणीत शेतकऱ्यांना आणायचं काम हे राज्य सरकार करत आहे. महाबीजच्या या दरवाढीच्या बाबतीत आम्ही राज्य सरकारला ठासून विचारणार आहोत.
राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना बियाणे आणि खतांचं मोफत वाटप करावं, तसंच पीक विम्याचे पैसे तत्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावेत अशी मागणी त्यांनी यावेळी केली. सध्या राज्यात विनाअनुदानित शाळांचा प्रश्न चिघळला असल्याचं सांगत राष्ट्रवादी काँग्रेस या शिक्षकांना वाऱ्यावर सोडणार नाही, शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी विधिमंडळाच्या अधिवेशनात आवाज उठवू, प्रसंगी कामकाज बंद पाडू असा इशारा मुंडे यांनी यावेळी दिला. दुष्काळी परिस्थितीवर मात करत जळगाव जिल्ह्यातल्या खेडी खुर्द इथल्या अनंत खडसे या शेतकऱ्यानं यशस्वीरित्या डेअरी फार्म व्यवस्थापन केलं आहे, त्याचीही यशोगाथा.
दुष्काळी परिस्थितीमुळे चारा आणि पाण्याची समस्या निर्माण झाल्यानं जळगाव जिल्ह्यातल्या पशुपालकांच्या अडचणीत वाढ झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मात्र खेडी खुर्द इथं राहणाऱ्या अनंत खडसे या दुग्ध उत्पादक शेतकऱ्यानं आठ बिघे शेतजमिनीवर डेअरी फार्ममधल्या सांडपाण्याचा चारा जगवण्यासाठी उपयोग केलाय. यातून त्यांना दररोज एक टन चारा पशुधनासाठी मिळतोय. खडसे यांनी आपल्या उद्योगधंद्यातून पंचवीस जणांना रोजगारही उपलब्ध करून दिलाय.
आज घडीला माझ्याकडे पन्नास गाई व ऐंशी म्हशी आहेत.
त्यापैकी गायींमध्ये होल्स्टीन फ्रिजियन जातीच्या व गिर जातीच्या आहेत आणि म्हशींमध्ये जाफराबादी व मुरा जातीच्या म्हशी आहेत. सध्या शेतामध्ये बायफ दहा व फुले यशवंत हायब्रिड नेपियर लावलेला आहे. सध्या गोठ्यामध्ये गाई म्हशीचं मिळून जवळपास आठशे लिटर दुधाचं संकलन होत आहे, ज्याचं आम्ही पॅकिंग करून जळगाव शहरामध्ये वितरण करतो. शिल्लक राहिलेल्या दुधापासून आम्ही उपपदार्थ जसं पनीर, दही, चक्का, श्रीखंड, आम्रखंड इत्यादी खवा आम्ही तयार करत असतो.
खडसे यांनी आपल्या डेअरी फार्ममधल्या सीसीटीव्ही कॅमेरा तसंच प्रत्येक जनावराला सांकेतिक क्रमांक देऊन संगणकात रोज नोंदही केली जाते. त्याचबरोबर जनावरांना उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून सिलिंग पंखेही ठिकठिकाणी लावले आहेत. खडसे यांचं डेअरी फार्म व्यवस्थापन इतर शेतकऱ्यांसाठी नक्कीच प्रेरणादायी आहे.
प्रचंड इच्छाशक्ती आणि मेहनत करण्याची तयारी असेल तर कोणत्याही क्षेत्रात मोठी भरारी घेता येते. सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शीची टेनिसपटू प्रार्थना ठोंबरे हिनं रिओ ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेसाठी पात्र ठरून हे सिद्ध केलं आहे.
प्रार्थना ठोंबरेला लहानपणापासूनच टेनिस खेळाची आवड होती. मात्र बार्शीसारख्या ग्रामीण भागात टेनिस खेळण्यासाठी मैदान नसल्यानं ती सोलापूरला येऊन टेनिसचा सराव करत असे. शालेय आणि महाविद्यालयीन काळात तिनं जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय स्पर्धेत आपल्या खेळाची चुणूक दाखवत सुवर्णपदकांची कमाई केली. त्याचबरोबर एशियन लॉंग टेनिस स्पर्धा, दक्षिण आशियाई सुपर कप, आंतरराष्ट्रीय टेनिस स्पर्धा आणि आंतरराष्ट्रीय महिला मिश्र दुहेरी स्पर्धा अशा विविध स्पर्धांमध्येही तिनं पदकं कमावली. दमदार कामगिरीच्या जोरावर तिची ऑगस्ट महिन्यात ब्राझील इथं होणाऱ्या रिओ ऑलिम्पिक स्पर्धेसाठीही निवड झाली आहे. स्पर्धेत महिला दुहेरी गटात प्रार्थना अग्रमानांकित टेनिसपटू सानिया मिर्झा हिच्यासोबत भारताचं प्रतिनिधित्व करणार आहे. लहानपणापासूनच जिद्द, चिकाटी आणि सततच्या सरावामुळे प्रार्थनानं हे यश संपादन केलं आहे. या बातमीमुळे बार्शी शहरासह सोलापुरात जल्लोष करण्यात आला.
तिच्या जेव्हा लक्षात आलं की तिला टेनिस आवडायला लागलंय, तेव्हा तिने तेच करिअर परस्यू करायचं हे अगदी लहानपणापासून तिने ठरवलं होतं. मग तिची ती जिद्द बघून आम्ही ठरवलं की तिला ह्याच खेळामध्ये पुढे पाठवायचं.
आई वडील वडील यांच्या मेहनतीबरोबर तिची मेहनत जितकी महत्वाची तितके तिच्या आजोबांपासून समस्त बार्शीकरांचे आशीर्वादही तितकेच महत्वाचे आहेत आणि ते तिच्या पाठीशी आहेत.
प्रार्थनाचं राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेतलं यश पाहून सानिया मिर्झाचे वडील इम्रान मिर्झा यांनी प्रार्थनाला हैदराबाद इथल्या मिर्झा टेनिस अकादमीत प्रशिक्षणासाठी बोलावलं. गेल्या दोन वर्षांपासून प्रार्थना तिथं सराव करत आहे. सध्या प्रार्थना प्रशिक्षणासाठी फ्रान्सला असून प्रशिक्षण पूर्ण करून पंचवीस जूनला ती आपल्या गावी येणार आहे. एखाद्या कामाप्रती इच्छा असेल तर ग्रामीण भागातूनही आंतरराष्ट्रीय स्तरावर आपलं नाव उंचावता येऊ शकतं. प्रार्थनानं यातून इतरांसमोर एक आदर्श ठेवला आहे असंच म्हणता येईल.
भारत आणि झिम्बाब्वे यांच्यातल्या क्रिकेट मालिकेतला दुसरा सामना आज हरारे इथं सुरू आहे. नाणेफेक जिंकून भारतानं प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. भारताच्या धवल कुलकर्णी आणि बी सरन यांनी उत्तम मारा करत झिम्बाब्वेच्या सलामीवीरांना रोखून धरलं. चरणनं दोन तर धवलनं एक गडी बाद केला. सिकंदरच्या साथीनं सिम्बादा झिम्बाब्वेचा डाव सावरण्याचा प्रयत्न करत आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा झिम्बाब्वेच्या तीस षटकात सहा गडी बाद एकशे दहा धावा झाल्या होत्या. आणि आता हवामान वृत्त. देशाच्या दक्षिणेकडच्या राज्यांमध्ये नैऋत्य मोसमी पावसानं चांगली गती घेतली आहे. केरळमध्ये गेल्या पाच दिवसांपासून पावसानं कहर केला असून शेकडो लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. आलापुषा आणि कोल्लम या जिल्ह्यांना पावसाचा सर्वाधिक फटका बसला आहे. तामिळनाडूच्या कन्याकुमारी आणि तिरुनेलवेलीमध्येही जोरदार मोसमी पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. राज्यात रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, उस्मानाबाद जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसानं हजेरी लावली असली तरी मान्सूनच्या आगमनासाठी अजून प्रतीक्षा करावी लागणार आहे. मुंबईच्या प्रादेशिक हवामान विभागाच्या संचालक डॉ शुभांगी भूते यांनी याबद्दल दूरदर्शनला दूरध्वनीवरून माहिती दिली.
आता वाऱ्यांचा जोर बघता पावसाची क्षमता थोडीशी कमी झालेली आहे. वारे जे जे उत्तरेकडून येत आहेत, नॉर्दर्ली येत आहेत, त्याच्यामुळे मान्सून पुढे सरकण्यासाठी सध्या ते अटकाव करत आहेत. त्याच्यामुळे तो मान्सून कर्नाटकामध्येच अटकलेला आहे. तळ कोकणामध्ये पोहोचण्यासाठी अजूनही थोडीशी प्रतीक्षा करावी लागेल. सर्वसाधारणतः चार ते पाच दिवस लागण्याची शक्यता आहे. आणि कोकणामध्ये तरीही पावसाचा जोर तसाच राहील आहे. पुढच्या एक दोन दिवसामध्ये तळ कोकणामध्ये heavy to very heavy rainfall म्हणजे पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये तुरळक पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबईमध्ये बघता अजून जोपर्यंत कोकणात येत नाही तोपर्यंत अजून आपल्याला प्रतीक्षा करावी लागेल आणि सध्या तरी वाऱ्यांचा जोर कमी झाल्यामुळे ही प्रतीक्षा अजून वाढण्याची शक्यता आहे.
येत्या चोवीस तासात दक्षिण कोकणात अनेक ठिकाणी, उत्तर कोकण आणि मराठवाड्यात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. अमेरिकेतल्या ओर्लँडो हल्ल्यातल्या मृतांचा आकडा पन्नासवर, हल्ल्याची जबाबदारी इसिसनं स्वीकारली. दहशतवादाला कुठल्याही सीमारेषा नसतात, सामुदायिक प्रयत्नातून दहशतवादाचं उच्चाटन करण्याची गरज राष्ट्रपतींकडून व्यक्त. भाजपा राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत देशाच्या अर्थव्यवस्थेविषयीचा ठराव मंजूर, सरकारच्या प्रयत्नांमुळे गरिबांच्या जीवनमानात बदल घडवण्याचा विश्वास ठरावातून व्यक्त. अलाहाबाद इथं सुरू असलेल्या भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीला आज पंतप्रधान करणार मार्गदर्शन.
झिम्बाब्वे विरुद्धच्या दुसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण करण्याचा भारताचा निर्णय. भारतीय माऱ्यासमोर झिम्बाब्वेची फलंदाजी कोसळली. आणि अनुकूल परिस्थिती नसल्यामुळे राज्यात मान्सूनचं आगमन लांबणीवर, हवामान विभागाची माहिती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर.